नमस्कार. आज आपण एका अशा विचारावर थोडं अ, मंथन करणार आहोत जो अनेकांना कठीण काळात खूप मोठा आधार देतो. आपल्याकडे स्वामी समर्थ विश्वास आणि सांत्वन यावर आधारित काही माहिती आहे.
हो.
त्यात स्वामींच्या शिकवणीतले महत्त्वाचे पैलू आहेत, विशेषतः विश्वास आणि धीर देणारे.
आणि आपला उद्देश हा आहे की यातून स्वामी समर्थांचा जो एक महत्त्वाचा आणि खूप दिलासा देणारा संदेश आहे ना, तो समजून घ्यायचा आहे.
बरोबर.
म्हणजे आयुष्यात आव्हानं येतात तेव्हा त्यातून मिळणारं सांत्वन ते कसं मिळतं हे बघायचं आहे आपल्याला.
सुरुवात करूया स्वामी समर्थांच्या त्या प्रसिद्ध वचनाने, जे जे व्हायचं ते होईलच, पण मी आहे ना.
हम्म.
हे ऐकलं की एक शांत वाटतं खरं, पण मनात येतं की या साध्या वाक्यात एवढी ताकद कुठून येते? काय अर्थ असेल याचा नेमका?
हे वचन खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचे दोन भाग आहेत असं मला वाटतं.
अच्छा.
पहिला भाग जो आहे, जे जे व्हायचं ते होईलच, तो आपल्याला काय म्हणतात त्याला, जीवनातल्या अटळ गोष्टी किंवा नियती स्वीकारायला शिकवतो.
हम्म.
स्वीकार म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, ज्या होणारच आहेत, त्याबद्दल नुसती चिंता करण्यापेक्षा किंवा त्यांना विरोध करण्यापेक्षा त्यांना स्वीकारणं, यात एक प्रकारची मानसिक शांती आहे.
हो. म्हणजे उगाच संघर्ष करत बसायचं नाही.
अगदी. म्हणजे परिस्थितीसमोर हात टेकणं नव्हे, पण वास्तव स्वीकारून पुढे जाणं.
बरोबर.
पण खरा दिलासा आणि जी शक्ती आहे ना, ती दुसऱ्या भागात आहे, मी आहे ना.
हो.
हे फक्त शब्द नाहीत, हे स्वामींच्या अस्तित्वाची, त्यांच्या संरक्षणाची आणि मदतीची एक प्रकारची ग्वाही आहे.
ग्वाही म्हणजे खात्री.
हो, खात्रीच, एक आध्यात्मिक खात्री की तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्या मागे एक मोठी शक्ती उभी आहे.
हे ऐकायला खूप छान वाटतं, खूप आश्वासक आहे. पण प्रत्यक्ष आयुष्यात जेव्हा संकटे येतात तेव्हा फक्त हे शब्द आठवून पुरेसं ठरतं का, की यामागे अजून काहीतरी आहे? याच संदर्भात आपल्या माहितीमध्ये पुढे म्हटलंय की कोणतीही अडचण आली तरी स्वामीवर विश्वास ठेवा.
अगदी बरोबर प्रश्न विचारलाय. आणि इथेच म्हणजे विश्वासाची भूमिका येते. ते शब्द मी आहे ना, ते तेव्हाच अर्थपूर्ण ठरतात जेव्हा त्यांच्यावर तुमचा दृढ विश्वास असतो.
अच्छा.
अडचणी तर येणारच, त्या आयुष्याचा भाग आहेत, पण स्वामींवरचा विश्वास तो त्या अडचणींना तोंड देण्यासाठी लागणारा बळ देतो, मानसिक आणि आध्यात्मिक दोन्ही.
हं, म्हणजे विश्वासामुळे ताकद मिळते.
हो, हा विश्वास म्हणजे काहीतरी वरवरचं नाहीये.
मग हा विश्वास नक्की काम कसा करतो? म्हणजे तो फक्त एक मानसिक आधार आहे की त्यातून खरंच काही बदलतं?
नाही, हा केवळ मानसिक आधार नाहीये, तो तुमच्या दृष्टिकोनाने तुमच्या प्रतिक्रियेमध्ये बदल घडवतो. जेव्हा व्यक्ती पूर्ण विश्वासाने मानते की हो, स्वामी माझ्या सोबत आहेत, तेव्हा तिच्यातला तो एकटेपणा जातो बघा.
हं.
भीती कमी होते, चिंता कमी होते.
अच्छा, परिस्थिती नाही बदलत.
परिस्थिती कदाचित तीच राहते, पण तिला सामोरे जायची जी आंतरिक शक्ती आहे ना, ती वाढते. हा विश्वास एका कवचासारखा काम करतो.
कवच म्हणजे काय होतं नक्की?
कवच म्हणजे जे बाहेरून आघात येतात ना, त्यांची तीव्रता कमी जाणवते.
त्यांना सहन करण्याची क्षमता वाढते.
पण मग काही जणांना म्हणू शकतात की हा फक्त स्वतःला समजावण्याचा प्रकार आहे, एक प्रकारची पॉझिटिव्ह थिंकिंग.
पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा सकारात्मक विचारसरणी हा त्याचा एक भाग नक्कीच आहे, त्याला नाकारता येत नाही. पण आपल्या स्रोतांनुसार हा विश्वास त्याच्याही पुढे जातो. ही एका उच्च शक्तीवरची श्रद्धा आहे, जी फक्त आपल्या विचारांवर अवलंबून नाही.
अच्छा.
ही एक भावना आहे की कोणीतरी आहे जी आपली काळजी घेते, आपल्याला मार्ग दाखवते. विश्वासामुळे काय होतं, व्यक्तीला एक स्थिरता मिळते.
म्हणजे फक्त स्वतःच्या प्रयत्नांवर अवलंबून न राहता.
बरोबर. म्हणूनच स्वामींचं ते वचन मी आहे ना आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचा सल्ला हे एकमेकांना पूरक आहेत.
हो हो.
विश्वास नसेल तर ते शब्द थोडे पोकळ वाटू शकतात, पण विश्वास असेल तर ते शब्द ते अनुभवात येतात.
याचा अर्थ विश्वास हे त्या वचनातली जी शक्ती आहे ती आपल्या आयुष्यात आणण्याचं एक माध्यम आहे. हम्म नुसतं वचन माहीत असून उपयोग नाही, त्यावर श्रद्धा ठेवून कदाचित काही कृती करावी लागेल किंवा तो भाव टिकून ठेवावा लागेल.
अगदी योग्य मुद्दा म्हणलाय तुम्ही. विश्वास हा सक्रिय असतो. तो काही फक्त संकट आलं की आठवायचा नसतो.
बरोबर.
तो सतत जोपासायचा असतो, असं यातून सूचित होतं. विश्वासामुळे त्या आश्वासनाला खरा अर्थ मिळतो. ते फक्त सांत्वन राहत नाही, तर ते सामर्थ्य बनतं.
तर मग आपण असं म्हणू शकतो की स्वामी समर्थांचे हे विचार आपल्याला सांगतात की आयुष्यात ज्या गोष्टी अटळ आहेत त्या स्वीकारा, पण त्याचवेळी एका मोठ्या शक्तीच्या अस्तित्वावर आणि तिच्या मदतीवर विश्वास ठेवा.
हो, अगदी.
आणि हा विश्वासच मग आपल्याला कठीण काळात धीर देतो आणि परिस्थितीला तोंड द्यायची ताकद देतो. स्वीकृती आणि विश्वास यांचं मिश्रण महत्वाचं आहे.
नेमकेपणाने सांगितलं. हाच या शिकवणीचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. वास्तवाचा स्वीकार आणि त्याचबरोबर एका अदृश्य पण अनुभवता येणाऱ्या आधारावरची श्रद्धा.
आणि जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
हम्म आयुष्यात अनिश्चितता आणि आव्हानं तर येणारच. अशावेळी मी आहे ना असं आश्वासन देणारं एखादा आधार शोधणं, मग तो आंतरिक असो किंवा बाह्य, कोणत्याही स्वरूपातला, आणि त्यावर विश्वास ठेवणं हे आपल्याला तग धरून राहायला किती महत्त्वाचं ठरू शकतं यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.
नक्कीच.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.